भाजपातर्फे वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात करिअर मार्गदर्शन शिबिर आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांच्यातर्फे या करिअर मार्गदर्शन आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेसह UPSC, MPSC, defence आणि बँकिंग क्षेत्रात आपले करिअर घडविण्यासंदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी 10वी 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. या सोहळ्यात हजारो विद्यार्थ्यांनी सहभागी होत करिअर मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला. यावेळी भविष्यात नवी मुंबईतून मोठ्या प्रमाणात सनदी अधिकारी होतील असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी व्यक्त केला आहे.
Navi Mumbai Bharatiya Janata party जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलं होतं. आपण पाहत असाल, मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळे त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही. काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळं त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. आणि जेव्हा ह्या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो, अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली. तीन उदाहरणं त्यांनी दिली, ती उदाहरणं मी ह्या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं जो ह्या कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे, उभरत्या ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे, पालकांसाठी ठेवलेला आहे आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते.